आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
नांदणी येथे वृषभाचलावरील 31 फूट उंचीच्या आदिनाथ तीर्थंकराच्या मूर्तीचा चौथा महामस्तक अभिषेक सोहळा आणि मुनी सुव्रतनाथ तीर्थंकर यांच्या मूर्तीचा पहिला महामस्तक अभिषेक सोहळा संपन्न झाला. गेले 9 दिवस सुरू असलेल्या या महामस्तक अभिषेकाची गुरुवारी सांगता झाली. स्वस्तिश्री जिनसेन महास्वामी यांनी हा महामहोत्सव चांगल्या प्रकारे पार पाडल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. त्यानंतर विशुद्ध सागर महाराजांनी या महामहोत्सवाचे गौरव करताना म्हणाले, या महामहोत्सवामध्ये जैन व अजैन सर्वांनी धर्माची सेवा केली. त्यांच्या या सर्वश्रेष्ठ कार्यामुळे या महामहोत्सव पूर्ण देशात चर्चेत राहिला. हा महोत्सव श्रद्धा आणि विश्वासाचे प्रतीक आहे. या महामहोत्सवाला आचार्य विराग सागर महाराज यांचा आशीर्वाद लाभला असल्याचे सांगितले. भगवान आदिनाथ तीर्थंकराच्या मूर्तीवर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तर भगवान मुनी सुव्रतनाथ तीर्थंकराच्या मूर्तीवर दीपक पाटील यांनी महामस्तक अभिषेक केला. यावेळी स्वस्तिश्री जिनसेन महास्वामी आणि स्वस्तिश्री लक्ष्मीसेन महास्वामी कोल्हापूर हे उपस्थित होते. या महामस्तक अभिषेकानंतर आचार्य विशुद्ध सागर महाराजांच्या संघाचे येथून विहार सुरू झाले. आज सकाळी मिरवणुकीने जलकुंभ आणण्यात आले. त्यानंतर नवग्रह विधानाचा धार्मिक विधी संपन्न झाला. दुपारच्या सत्रात समितीच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी चिकोडीचे खासदार प्रियंका जारकीहोळी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, उत्तम पाटील बोरगावकर, डॉक्टर आप्पासाहेब नाडगोंडा यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.